श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच मार्गशीर्ष गुरुवार जे आहे तर ते सुरू होत आहे. आपला सर्वांचा आवडीचा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो चालू होत आहे. त्यामुळे हिंदू पंचांगाप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राचे पृथ्वीभोवती होत असलेले भ्रमण लक्षात घेऊन ठरवले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते, त्यावेळी जो मराठी महिना सुरू होतो तो महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. आणि मार्गशीर्ष महिन्याला अतिशय अत्यंत खूप खास महत्व आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते केलं जातं. अनेक व्रत वैकल्य पारायणे सुद्धा केली जातात, कारण हा मार्गशीर्ष महिना जो आहे मैत्रिणींनो तर तो खूप पवित्र आहे, सर्वांनाच माहीत आहे, तितकाच शुभ देखील मानला जातो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हे व्रत जे आहे तर ते केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते देखील केलं जातं. यंदा मार्गशीर्ष महिना हा शुक्रवारी 21 नोव्हेंबरला सुरू होणार आहे आणि या वेळेला 4 मार्गशीर्ष गुरुवार जे आहे तर ते असणार आहेत. बऱ्याच वेळेला बरेचसे प्रश्न हे आपल्या मनामध्ये येत असतात की मार्गशीर्ष गुरुवारी आपण हे करावं का, ते करावं का, किंवा जर आपल्याला काही अडचणी असतील तर मग आपण पूजा करावी की नाही, उपवास करावा की नाही, पहिल्याच जर गुरुवारी काही अडचण आली तर मग काय करावं, पूजा कोणत्या वेळेमध्ये करावी, सकाळी करावी की संध्याकाळी करावी, त्याचबरोबर गुरुवारी केस धुवावे का, आणि मग एखाद्या गुरुवारी आपल्याला पिरियड्स असेल तर मग सुतक असेल तर मग काय करावं, उद्यापनाच्या वेळेला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग उद्यापन कशा पद्धतीने करावं, आपण कलशावरती जो नारळ ठेवतो तर तो नारळ प्रत्येक गुरुवारी बदलावा का, मार्गशीर्ष गुरुवारी जर पिरियड्सचा आपला 5वा दिवस असेल तर मग आपण पूजा करू शकतो का, त्याचप्रमाणे आपण घरामध्ये जो मंगल कलश स्थापित केलेला आहे तर तोच मंगल कलश आपण महालक्ष्मीच्या व्रतामध्ये पूजेमध्ये मांडू शकतो का, ज्या महिला गरोदर आहेत किंवा ज्यांचं बाळ छोटा आहे, ज्या महिला विधवा आहेत तर अशा महिलांनी उपवास करू शकतात का, व्रत करू शकतात का, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरं जी काय असेल तर ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, कमेंट बॉक्समध्ये जय माता दी आवर्जून लिहा. बघा, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या मिळत असतात आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी घरोघरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी व्रत जे आहे, उपवास जे आहेत तर ते केले जातात. मार्गशीर्ष गुरुवारी आपण जी पूजा करतो, सेवा करतो, तर ती पूजा आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, सकाळी करावी की संध्याकाळी करावी? तर सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करून आपण ही पूजा करू शकता. 11 वाजेपर्यंत आपण ही पूजा मांडू शकता. परंतु काही कारणाने जर आपल्याला सकाळी पूजा करणं शक्य नाही झालं तर मग आपल्याला जर काही कामाची गडबड असेल, जसं की आता बऱ्याचशा महिला वर्किंग असतात, त्यांना वेळ मिळत नाही सकाळी, आणि सकाळी आपल्याला जर पूजा मांडणं शक्य होणार नसेल तर मग आपण सायंकाळच्या वेळी सुद्धा ही पूजा जी आहे तर ती मांडू शकता, काही अडचण नाही. परंतु भर दुपारी मात्र ही पूजा मांडू नका आणि पूजा करू नका. सकाळी जर आपण पूजा मांडणी केली, समजा तयारी करून ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. संध्याकाळी तुम्ही संध्याकाळच्या वेळी परत स्वच्छ तोंड हातपाय धुवून दिवाबत्ती करायची, आरती करायची, पोथी वाचायची, नैवेद्य दाखवायचा, अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता. आपल्याला देवीची पूजा करायची आहे, त्याचप्रमाणे आपल्याला आरती करायची आहे. उपवास सोडण्यासाठी आपण जो नैवेद्य बनवतो तर तो नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीही वेळेला आपण ही पूजा करू शकता. पहिल्याच गुरुवारी जर अडचण आली असेल समजा, तर पहिल्याच गुरुवारी सुतक आहे, जसं की पिरियड्स असेल, तर मग आपल्याला त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे, पूजा मात्र करायची नाही. पुढच्या म्हणजे दुसऱ्या गुरुवारपासून तुम्ही पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता. महालक्ष्मी व्रताची पूजा कोणी करावी? कुमारिका पूजा करू शकतात, त्याचप्रमाणे सौभाग्यवती स्त्रिया ही पूजा करू शकतात, पुरुष सुद्धा ही पूजा करू शकतात. अगदी विधवा महिला ज्या आहेत तर त्या सुद्धा महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते करू शकतात. कारण स्त्री जी आहे तर ती विधवा कधीच होत नसते. हे आपणच म्हणत असतो की ही अशी आहे, ही तशी आहे, आपणच दोष देतो, परंतु स्त्री जी आहे तर ती कधीच विधवा नसते, सौभाग्यवतीच असते. आपणच हे लावलेले नियम आहेत, त्यामुळे तुम्ही व्रत जे आहे मग सेवा करण्यासाठी कुठे काय आलं, विधवा आणि सौभाग्यवती काय आलं, तर तुम्ही उपवास जो आहे, सेवा जी आहे, पूजा मांडणी जी आहे तर ती बिनधास्तपणे करू शकता. काही अडचण नाही, मनामध्ये कोणतीही शंका कुशंका येऊन देऊ नका, पूजा करू शकता. देवाची जेव्हा आपण कोणतीही विधी करतो, कोणतीही पूजा करतो, तर या पूजेसाठी किंवा या विधीसाठी महिलाच असावी किंवा विधवा आणि ही पूजा करू नये अशी अजिबात नाही. तर सर्व ज्या व्यक्ती आहेत तर त्याही गुरुवारची पूजा करू शकतात. पुरुष जे आहेत तर त्यांनी सुद्धा देवीची ओटी भरली तरी सुद्धा चालते. त्याचप्रमाणे गर्भवती आहेत त्या सुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त जेव्हा विधवा महिला महालक्ष्मी व्रताचा उपवास वगैरे करतात, पूजा करतात, तर त्यांनी फक्त त्या सवाशीन महिला ज्या आहेत तर त्यांची ओटी भरू नये, कारण हे हिंदू धर्मामध्ये निषिद्ध आहे. आता जर सुतक असेल, पिरियड्स असेल तर मग काय, पिरियड असेल समजा, तर मग आपण शेजारच्या महिलेकडून किंवा आपल्या घरामध्ये एखादी जर मुलगी असेल किंवा घरामध्ये इतर कोणी जसं की आपली सासू असेल, जाऊ असतील, तर त्यांच्याकडून आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे, करून घ्यायची आहे, कथा वाचून घ्यायची आहे आणि आपण फक्त निवांत बसून कथा जी आहे तर ती श्रवण करायची आहे, ऐकायची आहे. आपण उपवास करायचा आहे. उपवास जो आहे तर तो मात्र आपल्याला करायचाच आहे. काही अडचण असली तरी उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही, करायचा. आपल्याला पूजा मांडता येत नाही, आपण घरातील पुरुषांकडनं जरी पूजा मांडून घेतली, जसं की आपला मुलगा असेल, पती असेल, तरी सुद्धा चालतं. आपण फक्त काय करायचं की श्रवण करायचं आहे, बरोबर. आता जर सुतक असेल तर मग मात्र घरामध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती मांडता येणार नाही. पिरियड्स असेल तर घरामध्ये पावित्र्य सांभाळून तुम्ही पूजा मांडू शकता. सुतक असेल तर पूजा कुणालाही घरामध्ये करता येणार नाही, पूजा मांडणी करता येणार नाही, नैवेद्य वगैरे आपल्याला दाखवता येणार नाही. फक्त आपल्याला नुसता उपवास करायचा आहे आणि सायंकाळी आपण गाईला एक घास जो आहे, एक चपाती जी आहे, गुळपोळी किंवा जे काय गोड असेल त्यानंतर तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचं आहे आणि त्यानंतर उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर अशा प्रकारे सुतक, पिरियड्स असेल तर पूजा मांडणी नाही करायची, मग उपवास मात्र करायचा आहे. आता आपल्याला जर पिरियडचा पाचवा दिवस असेल आणि त्याच दिवशी गुरुवार येत असेल तर मग काय करायचं, या दिवशी मग आपल्याला केस वगैरे धुवायचे आहेत, धुतलेले कपडे परिधान करायचे आहेत, घरामध्ये स्वच्छ गंगाजल, गोमूत्र जे आहे तर ते शिंपडून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. आता गुरुवारी आपण केस धुत नाही, परंतु जर मासिक धर्माचा या दिवशी पाचवा दिवस येत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे जर आपल्याला काही अडचण नसेल तर मात्र आपल्याला या दिवशी केस जे आहेत तर ते धुवायचे नाही, बुधवारीच आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तसेच मांसाहार जो आहे तर तो सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला करायचा नाही. खास करून ज्या व्यक्ती व्रत करत आहेत तर त्यांनी मांसाहार हा पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये टाळायचा आहे. एक वेळ इतरांनी खाल्ले तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला मांसाहार जो आहे तर तो वर्ज्य करायचाच आहे. प्रत्येक गुरुवारी नारळ जो आहे तर तो बदलावा का, तर नारळ बदलण्याची काहीही गरज नाही मैत्रिणींनो. नारळ पहिल्या गुरुवारी आपण जो कलशावरती ठेवलेला आहे तोच नारळ आपण 4 गुरुवारही ठेवू शकता, ठेवायचा आहे. पहिल्या दिवशी आपण जो नारळ ठेवला तो 4 गुरुवारपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. किंवा तांदूळ आपण पूजेमध्ये वापरतो, कापड आपण पाटावरती अंथरतो, पूजेमध्ये आपण सुपारी वगैरे वापरतो, विडा ठेवतो ना, त्यामध्ये जे साहित्य आपण वापरणे योग्य आहे, जे खराब होत नाही, तर ते सर्व साहित्य आपल्याला एका डब्यामध्ये बांधून म्हणजे व्यवस्थित ठेवायचं आहे आणि प्रत्येक गुरुवारी तेच साहित्य वापरायचं आहे. फक्त जे खराब होणारं साहित्य आहे, जसं की फुलं असतील, पानं असतील किंवा फळं असतील, तर ते फक्त आपल्याला प्रत्येक गुरुवारी बदलायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जो नैवेद्य दाखवत असतो तर तो आपल्याला शक्यतो घरीच बनवायचा आहे. देवीची ओटी आपण कोणत्याही गुरुवारी भरू शकता. प्रत्येक गुरुवारी देवीची ओटी भरण्याची काही गरज नाही. पहिल्या गुरुवारी भरू शकता किंवा शेवटच्या गुरुवारी ओटी तुम्ही जी आहे तर ती भरू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये प्रश्न जे आहेत तर ते येतात की देवीची ओटी ही कोणत्या गुरुवारी भरावी, प्रत्येक गुरुवारी भरावी, कोणत्याही एका गुरुवारी भरावी, आपल्याला शक्य आहे त्या गुरुवारी आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आणि उद्यापनानंतर ओटीचं साहित्य आपण स्वतः वापरू शकता किंवा एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला घरी बोलावून ते जे वस्तू आहे, वाण जे आहे तर ते देऊ शकता. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी देवीची पूजा आरती करून आपण उत्तर पूजा करत असतो आणि यानंतर पूजा जी आहे तर ती आपण उचलत असतो. त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तर आपण जी काय पूजा केलेली आहे या पूजेमध्ये आपल्याकडून जर काही चूक व भूल झाली असेल तर माता लक्ष्मीला आपल्याला क्षमा याचना प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे मंगल कलश जो आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलेला असतो ना, तर तोच आपण त्या पूजेमध्ये ठेवावा का असा प्रश्न सुद्धा आपल्याला पडतो. तर मंगल कलश हा आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि पूजेमध्ये जो आपण कलश मांडत असतो तर तो आपल्याला वेगळा कलश मांडायचा आहे, कारण की तो आपण जो नेहमीचा कलश असतो तर तो आपल्या कुलदेवीचा असतो, आपल्याला तो हलवायचा नसतो, तो उचलायचा नसतो, म्हणजेच आपण या पूजेमध्ये मांडायचा नसतो. तर तो देवघरातला जो कलश आहे तर तो तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारचा जो कलश आहे तर तो तुम्हाला वेगळा मांडायचा आहे. महिला गरोदर आहेत किंवा ज्यांचं लहान बाळ आहे त्यांनी शक्यतो उपवास करणं टाळावं आणि जर करायचाच असेल तर मग खाऊन पिऊन तब्येतीची काळजी घेऊन आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. फक्त ज्या गर्भवती आहेत, महिला गर्भवती आहेत त्यांनी मात्र देवीची ओटी भरू नका, कारण की आपली ओटी जी आहे तर ती देवानी ऑलरेडी भरलेली असते, म्हणून इतर महिलेची किंवा देवीची ओटी जी आहे तर ती भरायची नसते. यामुळे गर्भवतींनी उपवास करावा, व्रत करावा, फक्त देवीची ओटी भरू नये असं आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला गुरुवारचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. काही नियमांचं पालन करायचं आहे. यानंतरही उपायांचे सेवेचे व्हिडिओ जे आहे मार्गशीर्ष गुरुवारचे कोणते उपाय करायचे, कशा पद्धतीने करायचे आहे, त्याचेही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती तुमच्याबरोबर शेअर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.